ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत बोलतायत, थेट जाऊयात.
एकत्रित,
केबल ती
पण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये संघटनात्मक बांधणी ही होणं गरजेचं आहे. या संदर्भातल्या सूचना देण्यात आल्या. याशिवाय स्थानिक स्वराज्य मतदारसंघातल्या निवडणुका आहेत, कोकण पदवीधर असतील, शिक्षक मतदारसंघ असतील, मुंबईतील पदवीधर शिक्षक मतदारसंघ असतील, त्या संदर्भातला तयारीचा आढावा सुद्धा आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आला.
अं, या निमित्ताने विधानसभा निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टीने काही आदेश दिले गेलेले आहेत.
नक्कीच सांगितलं ना की महाविकास आघाडीमध्येच आम्ही निवडणुका लढू आणि महाराष्ट्रातली सत्ता काबीज करू, पण ते करत असताना जिल्हा प्रमुखांना स्पष्ट आदेश देण्यात आले की दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये संघटनात्मक बांधणी ही आज आहे त्यापेक्षा अधिक ताकदीनं आणि मजबूतीनं होणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं कामाला लागा. एखादी विधानसभा आपण लढू अथवा न लढू, पण तिथे संघटना ही मजबूतीनं दिसली पाहिजे, उभी राहिली पाहिजे. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात
महाविकास आघाडी एकत्रितरित्या समोर जाईल या विधानसभेला.
का शंका काय यावी? ज्या महाविकास आघाडीने एकत्रित भाजपला बहुमत मुक्त केलं दिल्लीतून, तीच महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा आम्ही एकत्र तीन पक्ष, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस माननीय पवार साहेबांची, आम्ही एकत्रितपणे महाविकास आघाडी म्हणून ताकदीनं लढू आणि एकशे ऐंशी ते एकशे पंच्याऐंशी विधानसभेच्या जागा जिंकू, अशा प्रकारचा निर्धार आजच्या शिवसेनेच्या बैठकीत सुद्धा करण्यात आला.
ज्या- ज्या-
उद्धव ठाकरेंचा दौरा होणार आहे का? दौरा होणार आहे
होय, या पावसाळा जरी असला तरी या संघटनात्मक बांधणीच्या अनुषंगाने आणि विधानसभेच्या दृष्टीने तयारी, पूर्वतयारी म्हणून इंडोअर बैठका, इंडोअर मीटिंग म्हणजे जाहीर सभा कदाचित घेता येणार नाही पावसाळ्यात. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या मेळाव्यांचं, बैठकांचं आयोजन किंवा सभांचं आयोजन इंडोअर करण्यात येत आहे आणि त्याची तयारी सुरू आहे.
कधीपासून हे दौरे असतील का?
लवकर तारखा जाहीर होतील. नाही, मला माहित नाही, मी महाविकास आघाडीविषयी बोलू शकतो. आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढू, एकशे ऐंशी ते एकशे पंच्याऐंशी जागा जिंकू.
Coastal road.
तर आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढू, त्यातील एकशे ऐंशी ते एकशे पंच्याऐंशी जागा जिंकू असा विश्वास यावेळेस संजय राऊतांनी उपस्थित यावेळेस बोलून दाखवला आहे. तर उद्धव ठाकरे यांचे आमदार, खासदार आणि जिल्हा प्रमुखांसोबत बैठक सुरू होती आणि त्याच बैठकीनंतर संजय राऊत हे माध्यमांसोबत बोलत होते.